वंदे मातरम मित्रांनो, वंदे मातरम, वंदे मातरम. व्हिडिओच्या टायटलप्रमाणे मित्रांनो, संवाद साधण्यापूर्वी आपल्या सर्वांना निवेदन आहे की आपण जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व कष्टकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. तर मित्रांनो, व्हिडिओच्या शीर्षकप्रमाणे आपण संवाद साधत असताना व्हिडिओचा जो शीर्षक आहे त्याप्रमाणे आपण संवाद साधणार आहोत. मित्र हो, या व्हिडिओमध्ये दोन प्रकारच्या चित्रफिती तुम्हास पाहावयास मिळतील. पहिली एक चित्रफीत आहे मित्रांनो दोन हजार एकोणवीसची, जी माननीय एन सी पी प्रमुख यांनी अधिवेशनात, कोल्हापूर अधिवेशनात येऊन जे काही उद्गार काढलेत त्या संबंधातली. आणि दुसरी चित्रफीत आहे मित्रांनो तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसची, त्याच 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 संघटनेच्या बाबतीतली, त्याच संघटनेच्या अध्यक्षांनी जे काही संभाषण केले त्या बाबतीतली. दोन्ही चित्रफितीचे ऑडिओ म्यूट केलेले आहेत मित्रांनो, कारण ह्या चित्रफिती आपण यूट्यूब चॅनल, मीडिया बऱ्याच अंशी ऐकलेले आहेत, त्यामुळे ते ऐकवणं हे या ठिकाणी आवश्यकता नाही. तर मित्रांनो, ही जे पहिली चित्रफीत आपणास दिसते आहे ती चित्रफितीमध्ये एन सी पी प्रमुख बघा काय म्हणतात मित्रांनो, एकाची जबाबदारी त्यांनी घ्यावी, एकाची जबाबदारी मी घेतो, एकाकडे परिवहन खाते आहे तर आमच्याकडे अर्थ खाते आहे, बैठक लावा आणि तुम्हाला योग्य वाटत असेल तर मलाही बोलवा. बैठक लागली मित्रांनो, यांना बैठकीला बोलावले, परंतु केव्हा? अडीच हजार, चार हजार, पाच हजार वाढ आंदोलन काळात जाहीर झाल्यानंतर बावीस नोव्हेंबर दोन हजार एकवीसला. तर मित्रांनो, दोन हजार एकोणवीसच्या अधिवेशनात बोलल्याप्रमाणे आणि या बैठकीला बोलावल्यानंतर आपल्याला काय मिळाले? प्रश्नचिन्ह उभा राहतो. मित्र हो, या व्हिडिओच्या माध्यमातून मी स्वतः स्वतंत्र बोलतोय अशातला भाग नाही. तर मित्रांनो, या प्रत्येकच व्हिडिओच्या माध्यमातून आपण कष्टकऱ्याची वेदना ही जनमानसापर्यंत, सरकारपर्यंत पोहोचावी यासाठी आपण व्हिडिओच्या माध्यमातून संवाद साधत असतो मित्रांनो. त्यानंतर दुसरी ही चित्रफीत आहे मित्रांनो. या चित्रफितीमध्ये बघा काय म्हणतात, कृती समितीच्या सन्माननीय अध्यक्षांनी भाषण केलं आहे. अध्यक्ष काय म्हणतो, एकोणीसशे शहाण्णव पासून कर्मचाऱ्यांचं वेतन कमी झालं. किती? एकोणीसशे शहाण्णव पासून कर्मचाऱ्यांचं वेतन कमी झालं. तर मित्र हो, शहाण्णव ते दोन हजार या चार वर्षाचा करार कोणी केला? या सन्माननीय अध्यक्षांना कोणीतरी विचारलं पाहिजे आणि मग त्यांना कळेल की वेतन कसं काय कमी झालं. किती मूर्खात काढणार कष्टकऱ्यांना?
शेवटी हा प्रश्नसुद्धा त्यांना विचारायला पाहिजे. पुढे अध्यक्ष काय म्हणतो मित्रांनो, आमच्यासोबत बैठक घ्यावी, डायलॉग करावे, सगळ्या संघटना एकत्र आल्यात. दोन संघटना म्हणजे श्री पावसकर व श्री पडळकर ह्यांच्या संघाला पत्र दिलं, म्हणजे आता एकूण दहा ते बारा संघटनाची कृती समिती व त्याचे सन्माननीय अध्यक्ष काय बोलतात त्यांचं त्यांनाच कळते किंवा नाही देव जाणे. तर मित्र हो, आमचा कृती समितीला म्हणजे कष्टकऱ्यांचा कृती समितीला विरोध नाही, अजिबात विरोध नाही. परंतु कष्टकऱ्यांचं एवढंच म्हणणं आहे, नीती योग्य असली पाहिजे आणि कृतीसुद्धा योग्य असली पाहिजे. नीती योग्य असली पाहिजे आणि कृतीसुद्धा योग्य असली पाहिजे. महामंडळाच्या मुख्य कामगार अधिकाऱ्याच्या पत्राप्रमाणे महामंडळात एकूण सव्वीस संघटना कार्यरत आहेत मित्रांनो. तर उपस्थित प्रश्न असा आहे की कृती समितीत दहा ते बारा संघटना आहेत, उर्वरित सोळा संघटनांना तुम्ही विश्वासात घेण्याचा प्रयत्न केला आहे काय, आहे किंवा नाही? हां, दुसरी महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, एस टी कष्टकरी जनसंघाच्या वतीनं असं बोललं जातंय, डंके की चोट पे बोललं जातंय की ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बजावलं जातंय की कष्टकऱ्यांचा तुमच्यावर तीळ मात्र विश्वास नाही आणि कष्टकरी जनसंघ हा कदापि कृती समितीला सहभागी होणार नाही, कृती समितीला सहभागी होणार नाही. सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, या व्हिडिओच्या माध्यमातून कष्टकऱ्याच्या वतीनं आपणास काही गोष्टी सत्यता सांगण्याची कष्टकऱ्यांची इच्छा आहे. आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून निश्चिंत करू इच्छितो, कष्टकरी जनसंघ धरणे निदर्शने धरणे निदर्शने घंटानाद अशी कष्टकऱ्यांना मूर्खात काढणारी कोणतीही आंदोलने करणार नाही. परंतु जनसंघाला मात्र चिंता होत आहे, काळजी वाटत आहे की परिवहन मंत्री साहेब, प्रत्येक आगारातून कष्टकऱ्यांकडून अतिशय महत्त्वाची माहिती मिळत आहे. रस्त्यावर धावणाऱ्या बसगाड्यांचे ब्रेक बरोबर लागत नाही, क्लच बरोबर काम करीत नाही, रात्रीला रस्त्यावर दिव्यांचा प्रकाश बरोबर पडत नाही, पावसाळ्यात काचावरील पाणी स्वच्छ होत नाही, साईड मिररमधून आजूबाजूचा रस्ता बरोबर दिसत नाही, प्रत्येक बस गाडीला तारपत्री, स्टेपनी, टायर मिळत नाही, जॅक टूल मिळत नाही. तरीसुद्धा मुख्यमंत्री साहेब कष्टकरी आपुलकीने पोटाची खळगी भरण्याकरिता अशी वाहने रस्त्यावर चालवून जनतेची सेवा करीत आहेत, पर्यायाने शासनाची जबाबदारी पार पाडित आहेत. आणि तरीसुद्धा आपण अतिशय जिव्हाळ्याच्या कष्टकऱ्याच्या आर्थिक प्रश्न सोडवत नाही, तर मात्र कष्टकऱ्यांना व जनसंघाला वरीलप्रमाणे निर्णायक भूमिका घ्यावी लागेल असा समस्त एस टी कष्टकऱ्यांचा सूर आहे. मित्रो, व्हिडिओच्या टायटलवर बोलताना नवराष्ट्र पुण्यनगरी या वृत्तपत्रातील छापून आलेल्या अतिशय संवेदनशील माहितीची आठवण होते. आपल्या व्हिडिओचा टायटल आहे सरकार वेतन आयोग द्या, सरकार वेतन आयोग द्या, अन्यथा काम dot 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 S T कष्टकरी. तर मित्र हो, आत्तापर्यंत जर तुम्ही चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा व व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका. मित्र हो, संवेदनशील माहिती अशी आहे की एकोणीसशे सत्त्याऐंशी अठ्ठ्याऐंशी या आर्थिक वर्षात महामंडळ नफ्यात आले. या नफ्यापोटी सरकारी तिजोरीत म्हणजेच केंद्र शासनाला महामंडळाकडून उत्पन्न कर अर्थात आयकर इन्कम टॅक्स द्यावा लागणार होता. तो वाचवण्यासाठी तत्कालीन माननीय मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण साहेब यांनी ही आयकराची रक्कम महाराष्ट्र शासनाला मिळावी आणि म्हणून साडेसतरा टक्के प्रवासी कराची निर्मिती केली, कर महामंडळाला कर आकारणी केली. परंतु जोपर्यंत महामंडळ फायद्यात राहील तोपर्यंतच ही साडेसतरा टक्क्याची प्रवासी कर रक्कम आकारणी होती. आणि आज तागायत मित्र हो पस्तीस वर्ष उलटून गेले आहेत, महामंडळ सतत तोट्यात आलेलं आहे, तरीसुद्धा शासन हे आर्थिक शोषण सुरूच ठेवत आहे. चालू आर्थिक वर्षात मित्रांनो महामंडळाने शासनाला सातशे ब्याऐंशी कोटी रुपयात सातशे ब्याऐंशी कोटी रुपये प्रवासी कर दिला आहे. तोट्यात असणाऱ्या एस टी महामंडळाकडून ही आर्थिक लूट प्रवासी करापोटी थांबवली पाहिजे. सरकारने माननीय उच्च न्यायालयात दिलेल्या अभिवचनाप्रमाणे एस टीच्या खर्चापोटी नियमित आर्थिक तरतूद केली पाहिजे, तर राज्य परिवहन महामंडळ फायद्यात येऊ शकते. तसे हे मुख्यमंत्री साहेब, एस टी महामंडळ हे जनकल्याणाचे जनसेवेचे खाते म्हणजेच शासकीय खाते आहे, तर जनसेवेत नफा तोटा विचारात घेतला जात नसतो. साहेब, राज्य परिवहन महामंडळाच्या बसेस मार्गावर आर टी ओ नियमाप्रमाणे चालल्या तर आज जे अपघाताचे प्रमाण वाढले आहे, अनेक वेळा बस जळीच्या घटना समोर येत आहेत. जर प्रत्येक बस आर टी ओ नियमाप्रमाणे असली तर निश्चितच जनमानसात महामंडळाला उच्च स्थान प्राप्त होईल. साहेब, तूर्तास एवढेच. एस टीचे कष्टकरी म्हणतात सरकार वेतन आयोग द्या, सरकार वेतन आयोग द्या, अन्यथा डॉट डॉट डॉट, अन्यथा डॉट डॉट डॉट. वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम.